प्रिय बंधू आणि भगिनींनो, सविनय जय भीम. आज आहे सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, म्हणजेच माता रमाई भीमराव आंबेडकर यांचा एकशे एकोणतीसावा जन्मदिवस. आपण नेहमीच म्हणतो की तो होता म्हणून मी झालो. याचा अर्थ की बाबासाहेबांच्या जे कर्तृत्व होतं त्या कर्तृत्वामुळे आज मी या अवस्थेमध्ये आलेलो आहे किंवा आज माझी अशा प्रकारची उन्नयन अवस्था झालेली आहे. ह्याच भाषेत आणखी म्हणता येतं की ती होती म्हणून तो झाला आणि तो झाला म्हणून मी झालो. म्हणजेच माता रमाई होत्या म्हणून बाबासाहेब झाले आणि बाबासाहेब झाले म्हणून मी झालो. इतकं महत्त्व माता रमाईच्या कर्तृत्वाला असतानासुद्धा त्यांच्यावर अनेकांनी अन्याय केला दिसतो. त्यांचा नामोल्लेखही प केला जात नाही आणि केला गेला तर एका दुसऱ्या वाक्यानं उल्लेख करून मग ते त्यांना एक एक प्रकारचा त्यांच्यावर अन्याय केला जात होता. ही अत्यंत निषेधार्ह अशी बाब होती आणि त्यामुळे मी अस्वस्थ झालो होतो. ज्या मातेमुळे बाबासाहेब झाले किंवा ज्या मातेच्या कर्तृत्वामुळे बाबासाहेबांनी अखंड विश्वाला आपल्या प पायाजवळ लोळत आणले, त्या मातेचं बद्दल अशा प्रकारचं अवमानास्पद आणि मी अस्वस्थ झालो होतो आणि म्हणून मी त्यांच्यावर अभ्यास करण्याचा प्रयत्न केला. त्याआधी बाबासाहेब यांचा सोन्यासारखा मुलगा ज्याला म्हणत होते त्या यशवंतराव म्हणजे भैयासाहेब आंबेडकर यांनासुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात लोकांनी उभं केलं होतं. त्यांना आरोपमुक्त करण्यासाठी मी या सोन्यासारख्या मुलाचा शोध घेतला आणि त्यांच्यावर मी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्यांना एक प्रकारचं मी त्यांना दोषमुक्त केलं. त्यानंतर मी माझा मोर्चा माता रमाईकडे वळवला, कारण माता रमाई झाल्या म्हणूनच बाबासाहेब झाले, म्हणून मी त्यांच्याकडे वळवला. आणि त्या सगळ्यात मी पाहिलं की या मातेला, ज्या मातेने अशा प्रकारचं बाबासाहेबांना मदत करूनसुद्धा त्यांचा त्यांच्या त्यांना कोणी योग्य तो न्याय दिला जाणार नाही. यातली सगळ्यात महत्त्वाची साधी गोष्ट आहे की एखाद्या महापुरुषाच्या जडणघडणीत त्याच्या पत्नीचा जो सहभाग असतो त्यावेळेला त्या प त्याचे लग्न कोण त्याचे त्या महिलेचा जन्म कधी झाला, विवाह कधी झाला, कुठे झाला, या तरी किमान गोष्टींचा उल्लेख करायला पाहिजे होता किंवा शोध घ्यायला पाहिजे होता, तसा घेण्यात आला नाही. आणि म्हणून मी ज्या वनंद नावाच्या गावी या मातेचा जन्म झाला त्या गावाकडे माझा मोर्चा वळवला. त्या गावी त्या काळात तर साधी पायवाट पण नव्हती, जे खाच खळगे आणि का काटेरी मार्ग केला. त्यावेळी शाळा तर जिल्हा प जिल्हा लोकल बोर्डाच्या शाळा ह्या दोन दोन तीन तीन मैलाच्या अंतरावर असायच्या, त्यामुळे शाळेतही त्या गेल्या नव्हत्या. इतकंच नव्हे तर महिलांना मुलींना शिक्षण देणं हे तर ते पाव पापच समजलं जात होतं. अशा काळात त्यांच्या त्यांच्याबद्दलचं माहिती मिळेनाशी झाली. खूप प्रयत्न केले, अनेक प्रकारचं केलं आणि एक मला त्यांची जन्मतारखेचा मी स स संशोधन केलं आणि त्यांची सात फेब्रुवारी अठराशे सत्त्याण्णव ही तारीख त्यांच्या जन्माची मी मुकरर केली किंवा त्या तारखेत मी संशोधन केली. ह्या तारखेला नंतर मीराताई आंबेडकर आणि त्यांच्या भारतीय बौद्ध महासभेनं मान्यता दिली आणि त्याचमुळं मी त्या काळामध्ये सम्राट नावाचा जो वर्तमानपत्र आहे आजही आहे ते, याच्यामध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये ती तारीख जाईल, त्याचे पुरावे जातील अशा प्रकारचं करून ही ता ही तारीख मी मुकरर केली. आणि भारतीय बौद्ध महासभेने माता रमाईंचं जे स्मारक जे केलेलं आहे वनंद या गावी, त्याचं देखील लोकार्पणाचा कार्यक्रम मीराताईनं सात फेब्रुवारीलाच केला. म्हणजे एक प्रकारची त्यांनी मान्यता दिल्यानंतर आज आपण पाहतोय की माता रमाईची जन्मतारीख आणि जन्म ही सात फेब्रुवारी असल्यामुळे सगळ्या देशामध्ये आणि परदेशातसुद्धा त्यांची जयंती साजरी केली जाते. एक प्रकारचं हे मी माझं स्मारक समजतो. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचं लग्न कुठे झाले, कधी झाले आणि त्याचा तपशील हा शोधण्याचा प्रयत्न केला. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चरित्रकार धनंजय कीर यांनी त्यां त्यांनी बाबासाहेबांच्यावरील ग्रंथात त्यांनी इतकंच म्हटलेलं आहे की लग्नाच्या वेळेला वरुण राजाने असं अक्षता टाकल्या होत्या. आता अक्षता टाकण्याचा क म्हणजे महिना म्हणजे मोठा पाऊस पाऊस नव्हे तर काही थेंब असं पडले असतील तर ते थेंब हे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यात पडणार नाहीत, कारण या महिन्यामध्ये कोकणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस असतो. त्यामुळे त्याच्या आधी हे केव्हा तरी अक्ष अक्षता टाकल्या गेल्या असतील आणि त्याचा शोध घेत घेत आणि अनेक लोकांशी त्या मुलाखती घेतल्या आणि त्या असं आणि म लक्षात आलं माझ्या की आणि ते काही पुरावेही सापडले, ते पुन्हा मी सम्राटमधून लोकांसमोर आणले आणि चार एप्रिल एकोणीसशे सहा ही त्यांच्या विवाहाची तारीख मी संशोधित केली. विवाहाची तारीख संशोधित केल्यानंतर विवाहाचं ठिकाणसुद्धा बा मी संशोधन करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला भायखळा विभागात मुंबईतल्या तीन मार्केट होती आणि ह्या तीन मार्केटपैकी जे मुख्य मार्केट आहे या मार्केटला मध्यंतरी एकशे पन्नास वर्ष झाली. त्यावेळेला त्या मार्केटचे प्रमुख असलेले छगन भुजबळ छगन भुजबळ यांनी एक स्मरणिका काढली होती आणि बाबासाहेबांच्या विवाहाची त्यात नोंद कुठे हो करता येईल का हे पाहिलं. तेव्हा मीही अभ्यास केला, परंतु या मुख्य मार्केटच्या कुठल्याही रजिस्टरमध्ये कशामध्ये त्याचा उल्लेख मिळाला नाही. आणि म्हणून मग मी हे मामा भा भायखळ्याचं मार्केट नेमकं कोणतं होतं याचा शोध घेत घेतला आणि मला असं स कळलं, जसं समजण्यात आलं की ब या बा बा भायखळ्याच्याच पश्चिमेला सुंदर गल्ली नावाचा भाग आहे, तिथं हबीब मा मार्केट होतं आहे आधी. त्या हबीब मा हबीब मार्केटमध्ये हा विवाह संध्याकाळच्या वेळे रात्रीच्या वेळेस झाला. कारण या ठिकाणी ते जी दोन्ही जी मंडळी होती, लग्न मंडळी होती, त्यापैकी मा माता रमाई यांचे मामा आणि काका हेही भायखळा परिसरातच होते आणि बाबासाहेबसुद्धा त्यावेळेला तिथे भीमराव आंबेडकर हे सुद्धा त्या काळामध्ये दबकचाळीमध्ये राहत होते. आणि या ब त्यामध्ये बाजारामध्ये मार्केटमध्ये रात्री आठ वाजता मुंबई त्या काळात झोपायची. रात्री आठ ते सकाळी आठ हा ब हा वेळ मोकळा होता. या मोकळ्या वेळेत हे लग्नाचा बार तिथं उडवण्यात आला आणि त्यावेळेला जो एका जोईशा जोईश जोशी नव्हे जोईशामार्फत हा लग्नाचा विवाह त्या दिवशी रात्री आठच्या नंतर करण्यात उरकण्यात आला. आणि त्यावेळेला ना पत्रिका ना भाडं काहीही नव्हतं, कारण बाबासाहेबांच्या घरची परिस्थिती ही त्यावेळेला बिकट होती. आणि ते आणि भागीरथीच्या म्हणजे माता रमाईच्या मा काकांची आणि मामांची परिस्थिती बिकट होती. अशा अवस्थेमध्ये त्यांचा विवाह बिनभाड्याच्या बिनपत्रिकेचा असा या याच्यामध्ये भ हबीब मार्केटमध्ये पार पडला. त्याला ज्या खुर्च्या होत्या त्या खुर्च्या म्हणजे मा म्हणजे मासळी का कापडाचे जे ठोक ठोकटे असतात, त्या ठोकताळे असतात, त्याच्यावर त्याच्या त्याच खुर्च्यांचा उपयोग म्हणून करण्यात आला आणि हा विवाह तिथे पार पडला. यानंतर मात्र मी ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेब गेले, ज्या ज्या ठिकाणी माता रमाई गेल्या, त्या त्या ठिकाणी त्यांच्या पाऊल खुणांची आठवण म्हणून स्मारकं बांधली गेली. तशाच प्रकारचं स्मारक या हबीब मार्केटमध्ये बाबासाहेबांच्या विवाहाचं स्मारक म्हणून हे व्हावं अशा प्रकारची मी मा महाराष्ट्र सरकारला म संबंधित ब मंडळींना आमदार, खासदार, कॉर्पोरेटर या सगळ्यांना विनंती करणारे पत्रव्यवहार केला, परंतु जनरेटा कमी पडल्यामुळे आजसुद्धा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं स्मारक झालेलं नाही. काही लोकांनी चार एप्रिल ही तारीख मान्य केली, परंतु जे ठिकाण आहे ते ठिकाण ते मान्य करत नाहीत मान्य करत नाहीत. त्यामुळं आजसुद्धा त्या तिथं स्मारक उभारलं नाही. माझी या निमित्तानं आपणा सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की जनरेटा झाल्याशिवाय किंवा रस्त्यावर उतरल्याशिवाय कोणतंही काम पूर्ण होत नाही, कोणत्याही मागणी अस्तित्वात येत नाही. आणि म्हणूनच ही जी मागणी जी आहे बाबासाहेबांच्या विवाहाच्या स्मारकाची जी मागणी आहे ती मागणी पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरावं. जनरेटा असल्याशिवाय सरकार जमणार नाही आणि उद्या समजा सरकारने नाहीच केलं तर सरकारपासून आपलं काय अडणार नाही. आपण सुद्धा जसं भैय्यासाहेबांनी चैत्यभूमी लोकां लोकवर्गणीवर तयार केली तशाच प्रकारचं आपण स्मारक लोकवर्गणीतून इथं करू शकतो. फक्त त्यासाठी आवश्यक आहे तो लोकांचा विश्वास, आत्मविश्वास आणि लोकांची मानसिकता. ही या मानसिकता लवकरच तयार व्हावी अशी अपेक्षा करून मी इथं थांबतो. जय भीम.